आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या सकारात्मक बातमीपत्रात आपलं स्वागत, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळातर्फे पुणे, सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील विविध योजनांतर्गत बावन्न अनिवासी गाळे, अठ्ठावीस कार्यालयीन गाळे ई लिलाव पद्धतीने वितरित करण्यात येत आहेत. या ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्याकरता एक ऑगस्टच्या रात्री बारा वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून नागरिकांनी अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन अर्ज करावा असे आवाहन करण्यात आले आहे. एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने पर्यावरणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार जाहीर केलेत. यावर्षी क्षारपाळ जमिनीला सुपीक बनवण्यासाठी अथक प्रयत्न करणारे कोल्हापूरचे अप्पासाहेब उर्फ गणपतराव पाटील यांना पर्यावरण जीवनगौरव तर हरित हायड्रोजन कार्बन डायऑक्साईड मूल्यांकन या विषयावर संशोधन करणारे पद्मश्री डॉक्टर जी डी यादव यांना पर्यावरण भूषण पुरस्कार देण्यात आलाय. पंचवीस जुलैला या पुरस्काराचे वितरण पुण्यातील लॉ कॉलेज रोडवरील फिरोदिया सभागृहात करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी smart school to best school प्रकल्पाअंतर्गत एक अनोखा उपक्रम सुरू केलाय. दर शनिवारी शहरातील एका मनपा शाळेतील विद्यार्थ्यांना आयुक्तांच्या निवासस्थानी नेण्यात येऊन तिथे ते विविध उपक्रम करतात. कबड्डी, खो खो, क्रिकेट आणि रस्सीखेच यासारखे खेळ खेळल्यानंतर विद्यार्थ्यांना निजामकालीन पाण्याच्या टाकीच्या निरीक्षणासाठी नेऊन त्यांना पाणी बचतीचे उपाय सांगितले जातात. आयुक्तांच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन मिळत आहे. एक पेड माँ के नाम या पर्यावरणपूरक संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या हरित धाराशिव अभियानाला कळंब तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या अभियानाअंतर्गत तालुक्यातील बेचाळीस गावांमध्ये तब्बल एक लाख पस्तीस हजार झाडांची लागवड करण्यात आली असून यामध्ये डिस्कळ गावाने सर्वाधिक सहा हजार वृक्षारोपण करून तालुक्यात अव्वल स्थान पटकावलंय. या अभियानाचं वैशिष्ट्य म्हणजे लावण्यात आलेल्या प्रत्येक झाडाला क्यू आर कोड लावून त्याचे मोजमाप करण्यात येत आहे. मिरचीचे आगार म्हणून राज्यात प्रसिद्ध असलेल्या जालनाच्या भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथील मिरची बाजारात सध्या हिरव्या मिरचीची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री सुरू आहे. सुरुवातीला चारशे टनाची आवक असणाऱ्या मिरची बाजारात गेल्या दोन आठवड्यांपासून हजार टन मिरची खरेदी करण्यात येते.
संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त नामदेव गाथा हस्तलेखन उपक्रम घेण्यात आला. संत नामदेव प्रतिष्ठान पंढरपूर आयोजित या उपक्रमात तीनशे पन्नास भक्तांनी सहभाग घेतला असून एकशे पन्नासहून अधिक भक्तांनी संत नामदेव गाथा हस्तलिखित केली आहे. येत्या गुरुवारी पंढरपुरातील संत तुकाराम भवन येथे नामदेव गाथेचे पूजन आणि सन्मान समारंभ आयोजित करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील केवळ पैशांअभावी शिक्षणापासून वंचित असलेल्या तब्बल सहाशे एक्कावन्न विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारत निरंजन सेवाभावी संस्थेने त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलंय. संस्थेच्या वतीने या गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व घेण्यात आलं असून त्यांना सक्षम बनवण्यासाठी संस्थेकडून विविध कार्यशाळा राबवण्यात येतात. या संस्थेचे काम मुख्यतः वाडी वस्त्यांवरील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देणे असून महाराष्ट्राबाहेरही निरंजनचं काम सुरू आहे. मालेगावच्या टाकळी प्राथमिक आणि प्रशांत हिरे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मांगीतुंगी डोंगर परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली आहे. चिंच, नीम, वड, पिंपळ, बदाम, सीताफळ, जांभूळ अशा विविध देशी वृक्षांची लागवड करत सुमारे चारशे जांभळाच्या बियांचे सीडबॉल मांगीतुंगी डोंगर परिसरात टाकण्यात आले. वृक्ष लागवडीसोबतच विद्यार्थ्यांनी ऋषभदेव देवस्थान परिसरात मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक संकलित करून प्लास्टिक मुक्त अभियानाचा संदेश दिलाय. या बातमीसह सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.